नमस्कार, मी सुरेश शिंदे. आपण पाहतात तळेगाव टाईम्स न्यूज. आत्ता आपण मंत्र सिटी या ठिकाणी आहोत. आज 31 डिसेंबर 2025. उद्यापासून नवीन वर्ष चालू होते. कॅलेंडर वर्ष जरी असतं तरी अनेक ऑफर अनेक व्यावसायिक देत असतात. आज आपण एका व्यावसायिकाकडे आलेलो आहे, ज्या ठिकाणी अनेक प्रकारचे क्लासेस घेतात. नक्की कोणते क्लास असणार आहे आणि नक्की ऑफर काय असणार आहे हे आपण थोडक्यात जाणून घेऊया. मॅडम नमस्कार.
नमस्कार.
काय सांगाल, आपली ओळख?
मी SMD mehndi and nail आर्ट्समधून बोलते आहे. तर आपण आत्ता आपल्या नेल आणि मेहंदीच्या क्लासेसबद्दल काही ऑफर्स ठेवलेल्या आहेत.
बरं, काय ऑफर असणार आहेत?
आत्ता मेहंदी आणि नेल आर्टच्या जे क्लासेस आहेत त्याच्यावरती ऑफर आपण अशी ठेवली आहे की जे पण रेग्युलरची फीज आहे त्याच्यावरती 50% ऑफ असणार आहे. प्लस अधिक ऑफर म्हणजे त्याच्यामध्ये तुम्हाला सर्टिफिकेट दिलं जाणार आहे आणि क्लासेसमध्ये लागणारं सगळं मटेरियल, जोपर्यंत तुमचा क्लास संपत नाही तोपर्यंत लागणारं सगळं मटेरियल माझ्याकडून तुम्हाला फ्री ऑफ कॉस्टमध्ये दिलं जाणार आहे.
बरं, ही जी ऑफर असणार ती केव्हापर्यंत असेल, काय सांगाल?
ही जी ऑफर आहे ती ॲक्च्युली आता 15 दिवसापासून सुरू झाली आहे, पण अजून 15 दिवस मला एक्सटेंड करायची, तर मकर संक्रांतीपर्यंत ही ऑफर अवेलेबल राहील.
बरं, याच्यामध्ये काय काय वेगळं वेगळं पण काय असणार आहे?
वेगळं पण म्हणजे एकतर आता सध्या कमी पैशामध्ये जे मोठा असा सिलेबस आहे मेहंदीचा आणि नेल आर्टचा, तो कमी पैशामध्ये तुमचा शिकून होणार आहे. प्लस मटेरियल दिलं जाणार आहे, त्याच्यामुळे ते तुमच्यासाठी एक बेनिफिट आहे की ते तुमचे पैसे वाचू शकतात कुठेतरी. आणि असं माझी इच्छा आहे की सगळ्यांनी लाभार्थीने याचा लाभ घ्यावा.
बरं, यासाठी काय संपर्क नंबर देता येईल आपल्याला?
हो, यासाठी नंबर मी शेअर करेलच, तसं तुम्ही नोट डाऊन करू शकता, 7499947370.
बरं, या ठिकाणी यायचं असेल तर पत्ता काय सांगाल आपण?
आपला पत्ता आहे मंत्रा सिटी A 205, तत्व हॉटेलच्या आणि अमराई हॉटेलच्या दोन्हीच्या मध्ये.
ओके मॅडम, धन्यवाद.
ओके.
नमस्कार फ्रेंड्स, तर आज आपण बघणार आहोत जेव्हा आपण प्रेस ऑन नेल्स कस्टमरला डिलिव्हर करतो तेव्हा त्याच्यासोबत आपण काय काय कस्टमरला देतो. तर फर्स्ट ऑफ ऑल आपलं जे पॅकिंग आहे ते अशा एक छोट्या डब्यामध्ये आपण करतो, ज्याच्याने जेव्हा वापरून झाल्यानंतर पण त्याच्यात आपण नेल्स सेफली ठेवू शकतो. तर फर्स्ट ऑफ ऑल तर हे आहे ग्लू, ज्याच्याने आपण नेल्स आपले स्टिक करणार आहोत. दुसरं आहे हे फायलर, याच्याने जर आपले नेल्स नीट अँड क्लीन नसतील, खरबडीत असतील तर त्याच्याने आपण हे नेल्सला व्यवस्थित फिनिशिंग देऊ शकतो. ठीक आहे. आणि तिसरं आहे महत्त्वाचं म्हणजे हे ऑरेंज स्टिक, की याचा वापर फर्स्ट ऑफ ऑल आपण हे जे आहे ते आपले क्युटिकल्स जे असतात नेल्सचे ते आतमध्ये हलक्या हाताने ढकलण्यासाठी करतो, की ज्याच्याने आपले नेल्स व्यवस्थित बसतील. आणि ही जी साईड आहे याच्याने आपण जेव्हा आपण प्रेस ऑन नेल्स काढतो त्यावेळेस या साईडचा वापर खूप चांगल्या पद्धतीनं होतो. सो असेच नवीन नवीन अपडेट बघण्यासाठी मला फॉलो करा इंस्टाग्रामवरती आणि thank you so much.